नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत, सध्या वाचाळ वीरांचा सुळसुळाट. कोणही उठतंय, सकाळी उठतंय आणि काहीही बोलायलाच बराळायला चालू करतात आणि त्याचा परिणाम समाज माध्यमांवर, बाकीच्या लोकांवरती, आपल्या स्वतःच्या समाजावरती काय होऊ शकतो याचा सुद्धा सारासार विचार या ठिकाणी केला जात नाही. जेव्हा एखादी व्यक्ती एक स्टेटमेंट सांगते तेव्हा त्याचे अनेक अर्थ लोक काढत असतात. कोणाचा अपमान झाला, कोणाचा एकाला चांगलं म्हटलं तर दुसऱ्याचा अर्थ वाईट होतो. आज म्हणजे असे अनेक अर्थ सध्या काढले जातात आणि नको ती व्यक्ती काहीही बोलत असते ज्याचा काहीही संबंध नसताना. ब- उदाहरणच घ्यायला गेलं तर कालच औरंगजेबाविरुद्ध असं भाषण एकाने स्टेटमेंट केलं की औरंगजेब हा क्रूर राजा नव्हता. तर औरंगजेब क्रूर राजा नव्हता याचा अर्थ हे संभाजी महाराजांवरती, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या ठिकाणी होत नाही का? किंवा जे लोक औरंगजेबाच्या जे जातीमधले आहेत ते सुद्धा संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना मानणारे आहेतच की. परंतु यामध्ये असा संदेश दिला जातो, म्हणजे लोक बघितले जातात की असं बोलणं म्हणजे सगळे समाज माध्यम सुद्धा अशा लोकांवरती बोलत आहे. ॲक्च्युली समजून घेतलं पाहिजे ते एका व्यक्तीचं स्टेटमेंट असतं, परंतु समाज जातीला संबंधित धरतो या ठिकाणी. औरंगजेबाचं झालं, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांवरती काही आक्षेपार्ह कोण फोन करून काही जातीविषयी बोललं जातं. जर बोलण्यापूर्वी किंवा कोणाला फोन करण्यापूर्वी लक्षात ठेवलं पाहिजे की याचा परिणाम आपल्या समाजावरती होणार आहे. एखादा ब्राह्मण बोलला, एखादा मराठा बोलला, एखादा मुसलमान बोलला तर त्याचा परिणाम त्यांच्या जातीवरती हा होत असतो. आणि लोक समजा की जातीभेद आपण मानत नाही, प्रत्येक माणूस मानत नाही, हे आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं आहे. परंतु त्या व्यक्तीच्या आडनावावरून आणि त्याच्या नावावरून समजून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये ते पार्ट बघण्याचा, लोकांचा बघण्याचा चष्मा हा प्रत्येकाचा असा बदलला जातो. आणि जरी ती व्यक्ती जातीभेद मानत नसली तरी सुद्धा त्याला त्या चौकटीमध्ये बसवलं जातं मित्रांनो. त्यामुळे सध्या जे काय वातावरण चालू आहे, कोणीही उठतंय, कोणालाही नावं ठेवायला चालू करतं. कालच आणि म्हटलं आता सध्या भारत ऑस्ट्रेलिया आज मॅच आहे, कालच स्टेटमेंट आलं काँग्रेसच्या प्रवक्त्यांकडून की केंद्रीय मंत्र्यांच्याकडून की रोहित शर्मा फिट नाही, त्याची जाडी आहे. काय संबंध आहे असल्या गोष्टी करायच्या?
आणि अशाच म्हणजे स्पोर्ट्सचा हा भाग आहे, तो फिट असल्याशिवाय त्याला टीममध्ये घेणारच नाहीत, शिवाय तो कॅप्टन आहे हे महत्त्वाचं आहे. असे स्टेटमेंट करणं प्रत्येक व्यक्तीने टाळलं पाहिजे आणि विचार करून बोललं पाहिजे. परंतु सध्या ही गोष्ट का होत आहे हे ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा आपण बघितलं पाहिजे आणि हे शास्त्रानुसार आहे मित्रांनो. असं नाही आहे की या वेळेलाच अशी लोक का बरा बरायला लागलेली आहेत, तर ह्याला ज्योतिषशास्त्राचं जे ग्रहमान आहे ते सुद्धा कारणीभूत आहे. याचं कारण असं आहे की मिथुन राशीमध्ये सध्या मंगळ आहे. मिथुन रास ही बोलणारी रास आहे, बुधाची रास आहे, वाचाळ वीरांची रास आहे. परंतु जे काही बुद्धीचं जे काही तारतम्य बाळगलं जायला पाहिजे ते सध्या बाळगलं जात नाहीये. याचं कारण असं आहे, मिथुन राशीमध्ये सध्या मंगळ ग्रह सध्या आलेला आहे आणि मंगळ ग्रह हा अविचारी आहे, तापट आहे. कोणत्याही गोष्ट करताना न विचार करता गोष्ट करणार असा हा मंगळ ग्रह आहे आणि तो सध्या बुद्धिमान लोकांच्या राशीमध्ये आलेला आहे. म्हणजे धाड तापटपणा, अविचारीपणा हा मिथुन राशीच्या राशीला आलेला आहे आणि त्यामुळेच की काय ही अशी लोक काही बरळत आहेत आणि त्याचा संपूर्ण परिणाम हा समाज माध्यम माध्यमावरती पडत आहे. आपल्याला आप लहानपणापासून शिकवलं जातं की जात, भेद, धर्म या गोष्टी काही नसतात, परंतु तोच लहान मुलगा ज्यावेळेला मोठा होतो, जेव्हा त्याला मुलं होतात, तेव्हा पहिलीला त्याचा मुलगा ज्यावेळी जातो तेव्हाच त्याला जात धर्म पुन्हा विचारली जाते आणि समाज सुद्धा त्या चौकटीमधून त्या व्यक्तीला बघत असतो. ॲक्च्युली हे संपूर्ण बंद झालं पाहिजे. जातीपातीमध्ये जे विभाजन झालेलं आहे हे संपूर्ण बंद झालं पाहिजे आणि प्रत्येक लोकांनी छत्रपती छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज जर वरून जर बघत असतील तर त्यांनी गर्वाने बघितलं पाहिजे. असं नाही बघितलं पाहिजे की कशासाठी आपण हा अट्टहास केला होता आणि ही काय परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चालू आहे, असं त्यांना वाटलं नाही पाहिजे. आपले युगपुरुष आहेत आणि आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य बलिदान त्याच्यामध्ये दिलं. अगदी चाळीस दिवस स्वतःचा धर्म न बदलता त्यांनी अनंत यातना सोसल्या. हे कशासाठी? हे या गोष्टींसाठी आहे का जातीभेदमध्ये लोकांनी भांडण करावे? नक्कीच नाही आहे. तर आजपासून आपण सर्वांनीच ठरवूया की आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना गर्व वाटेल अशा पद्धतीनं राहणं गरजेचं आहे. अठरा पगड जाती एकत्र कशा राहतील हे प्रत्येकाने बघितलं पाहिजे. नको त्या ठिकाणी लोकांच्या मागा नादाला लागून चुकीचा गायडन्स जर लोकांमध्ये जर पसरवत असेल तर अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी थोपवलं पाहिजे आणि ह्या लोकांचा सुद्धा निकाल लावला पाहिजे आणि नक्की यामागे षडयंत्र कोणाचं आहे हे सुद्धा नक्कीच बघितलं पाहिजे. तरच आपला समाज सुजलाम सुफलाम व्हायला चांगल्या पद्धतीनं मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या व्हॉट्सअप नंबरला विचारू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.